आज आपण इथे उन्हाळ्याची पहिली वाळवणीची recipe बघतोय, ती म्हणजे khichi papad. इथे आपल्याला खिची न घेता वाळवणीची ही recipe मी तुम्हाला दाखवणार आहे आणि ही 100% वेगळी पद्धत आहे. याआधी तुम्ही कधी बघितली नसेल, ह्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तळल्यानंतर ते 4 ते 5 पट फुगते, तसेच खूप कुरकुरीत लागते, चवीला सुद्धा अप्रतिम लागते. बनवण्याची पद्धत 100% वेगळी आहे, तशीच चवीला सुद्धा खूप मस्त होतात. ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण की हे खाताना खूप छान असे कुरकुरीत पोंग्यासारखे तयार होतात. तर ते कसे बनवायचे हे आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर इथे बघा, आपण इथे तांदळाचे पीठ घेतलेले. हे तांदळाचे पीठ राशनचे तांदूळ घ्यायचे, ते आपल्याला स्वच्छ धुवून आणि फॅनखाली सुकवून घ्यायचे. नंतर आपल्याला चक्कीतून दळून आणायचे. तर ती इथे बघा, मी वाटीने प्रमाण घेते. तर इथे मी 1.5 वाटी असं पीठ घ्यायचं आपल्याला हे तांदळाचं. त्यानंतर आपल्याला यामध्ये सफेद तीळ घालायची 1 चमचा. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला इथे जिरे घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकतात किंवा तुम्हाला घालायचे नसेल तरी चालू शकतं, पण घातल्यानंतर चव मस्त लागते. पाव चमचा ओवा आणि चवीनुसार 1 चमचा मीठ आणि थोडासा पापडखार घालायचा आहे. त्यानंतर साधं पाणी घेऊन आपल्याला ते पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी आपलं थंड पाणी आहे तेच आपण वापरणार आहे इथे. तर इथे आपल्याला पाणी गरम करायचं नाही, जे पाणी आहे आपण तेच वापरणार आहे. तर आता इथे थोडं थोडं करत आपण पाणी घालणार आहे. तर 1 ग्लास आपण इतकं पाणी यामध्ये घातलेले, अजूनसुद्धा सुक्कं आहे. तर अजून आपल्याला यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर अजून मी यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला परत मळून घ्यायचं आहे. तर आता परत आपण 1 ग्लास भरून घेतलेला आहे आणि आता थोडं थोडं करत आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान असं मळून घ्यायचं आहे. आणि खूप घट्ट नाही करायचं, थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यामुळे आपले पापड खूप छान येतात. तर आता पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात छान असं सैलसर आहे, खूप घट्ट पीठ नाही मळलेलं आहे मी. आणि ह्याच पद्धतीने आपलं पीठ तयार झालं पाहिजे. आता हे पीठ तयार झाल्यानंतर आपल्याला एक आकाराचे छान असे गोळे तयार करून घ्यायचे, जेणेकरून ते व्यवस्थित तयार होतील. आता इथे आपलं 1.25 ग्लासातच आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते बघा. 1 ग्लासामधलं थोडंसंच पाणी आपण इथे वापरलेलं आहे आणि अर्ध्या ग्लासाला वर पाणी उरलेलं आहे. तर पीठ छान इथे मळून झालेलं आहे. नंतर आपल्याला या पद्धतीने छोटे छोटे गोळे घ्यायचे, छान असा आकार द्यायचा आहे आणि खूप मोठे गोळे न करता फक्त आपण हे लांबट आकाराचे असे गोळे बनवणार आहे. गोल आकारात तुम्ही मोठमोठे जर गोळे केले तर शिजायला थोडासा वेळ लागेल, तर म्हणून मी या पद्धतीने बनवून घेणार आहे. आता ह्याच आकारात सेम आपल्याला सर्व गोळे बनवून घ्यायचे. असे आपले 7 गोळे इथे तयार होतात आणि हे मस्त पटपट होतात, जास्त वेळ लागत नाही, कारण की पीठ खूप छान असं मस्त सैलसर झालेले आहे, त्यामुळे पटपटा आपण हे सर्व गोळे वळून घेतलेले. जर तुम्हाला माझी recipe आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता बघा सर्व गोळे आपले इथे बनून तयार झालेले. आता हे 7 गोळे आपले सर्व तयार झालेले बघा, एकसारखे बनवून घेतलेले. नंतर आता आपल्याला इथे बघा गॅसवर पातेलं ठेवायचं आणि मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्यातलं अर्ध पातेलं इतकं पाणी घेतलेलं आहे. गोळे बुडतील इतकं पाणी घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी 3 तांबे पाणी घेतलेले आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि छान अशी उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. उकळी आल्यानंतर बघू शकतात पाणी व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि आता आपण यामध्ये जे गोळे बनवून घेतलेले ते यामध्ये एक एक घालून घ्यायचे. आता आपण यामध्ये एक एक गोळा यावरती सोडून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणशाल गोळा यात टाकल्यानंतर तो सुटेल, पण तो अजिबात होत नाही तसं. तर आपल्याला इथे बघा सर्व गोळे यामध्ये टाकून घेतलेले. आता गॅस फास्ट करायचा आहे, छान उकळून घ्यायचं आहे. उकळल्यानंतर आपल्याला परत कमी करायचं आहे. तुम्हाला बघू शकतात 7 गोळे आपण यामध्ये टाकून घेतलेले आणि वरती झाकण ठेवायचे. ठेवताना अर्धच झाकण ठेवायचं आहे, पूर्ण झाकण ठेवायचं नाही, नाही तर ते उतू जाऊ शकतं. तर बघू शकतात जेव्हा गोळे व्यवस्थित शिजले जातील त्यानंतर हे असं वरती येतं. आता ते शिजत आहे, अजून आपण 5 मिनटं शिजू. असे आपल्याला कमीत कमी 20 ते 25 मिनटं हे शिजून घ्यायचं आहे. 20 ते 25 मिनटानंतर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने हे शिजलेले आहे. तर हे बघू शकतात तुम्ही, झाऱ्याने आपण वरती हे काढून घेतलेला एक गोळा आणि नंतर आपण उन्हातलीने असा तोडून घ्यायचा आहे, कारण की ते खूप गरम आहे अजून. तर आपण हे उन्हातलीने थोडंसं तोडून बघायचं आहे. आतमध्ये असं पांढरं जर दिसत नसेल आणि एकसारखं मस्त टेक्चर आलेलं आहे आतून बाहेर, तर म्हणजे हे व्यवस्थित शिजलेले आहे. जर आतमध्ये जर पांढरं पांढरं तांदळासारखं जर दिसलं तर समजायचं ते कच्चं आहे. आता हे व्यवस्थित शिजल्यामुळे आणि त्याची छान अशी गोळीसुद्धा येते, म्हणजे हे पीठ आपलं तयार आहे. आता हे एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे. आता झाऱ्याने हे आपण उपसून घेऊ आणि गॅस मात्र बंद करू. आता झाऱ्याने आपल्याला हे सर्व काढून घ्यायचे. अजूनसुद्धा हे खूप गरम आहे, तर आपल्याला ह्या हाताने मॅश न करता किंवा मॅशरने किंवा तुम्ही एखाद्या पेल्याने किंवा वाटीने, फुलपात्राने, कशाने सुद्धा हे मॅश करू शकतात. गरम गरमच आपल्याला हे मॅश करून घ्यायचे. तर आता आपण हे खाली उतरून घेतलेले, नंतर मॅशरने आपण बघा या पद्धतीने मॅश करून घ्यायचे आणि पटकन पण होतात, गरम आहे खूप.
तर आपण ह्या पद्धतीने करू. आता ही पद्धत तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की याचे पापड मी पहिल्यांदाच ट्राय करून बघितले, खूप छान झाले, इतके ठिसूळ झालेले आणि तसेच चवीला सुद्धा अप्रतिम, न खिशी घेता एकदम सोपी पद्धत आहे. मला तर ही खूप आवडली, कारण की एकही पापड चिरलेला नाही इथे आणि खूप पांढरं शुभ्र असे पापड आपले इथे तयार होतात. तर आता आपण हे एका मोठ्या भांड्यामध्ये ओतून घेऊ, म्हणजे आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे. आता पीठ मळताना आपल्याला इथे थंडच पाण्याचा वापर करायचा आहे, साधं पाणी आहे तेच वापरणार आहे आपण इथे. इथे कोमट पाण्याचा किंवा गरम पाण्याचा वापर करण्याची काही गरज नाही आहे. अजूनसुद्धा हे खूप गरम आहे, हाताला सुद्धा चटके बसता यायचे, म्हणून थोडं थोडं पाणी करत मी हे आपल्याला मळत जायचे जसं पाणी लागेल तसं, कारण की जेव्हा आपण हे उकळून घेतो ना ते थोडेसे कडक होतात आणि त्यामुळे आपल्याला यामध्ये पाणी घालून परत मळायचे. आता तुम्ही म्हणशाल थंड पाणी घातल्यानंतर पापड व्यवस्थित होतील का, तर हो, खूप मस्त होतात. पेढ्यासारखं पीठ होतं, अजिबात चिरत नाही, पापडसुद्धा मस्त होतात याचं आणि पीठसुद्धा खूप मस्त मळलं जातं. आता मी जसं पाहिजे तसं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकतात अजिबात पीठ चिरत नाही आणि छान अशी गोळी आपली तयार होते. आता थोडंसं तेल घालायचं आहे आणि तेल घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. तसं इथे मी एक ग्लास इतकं पाणी टाकून आपण हे मळून घेतलेलं आहे आणि पीठ व्यवस्थित असं पेढ्यासारखं तयार झालेलं आहे. तुम्हाला जसं पाहिजे तशा पद्धतीने तुम्ही तितकं पाणी घालू शकतात, कारण की यामध्ये पाणी बसतं पण आणि पीठ पण व्यवस्थित तयार होतं आणि एकदम मऊ झालेलं आहे. तर बघा कुठं कपड्याचा किंवा प्लॅस्टिकच्या पेपरचा सुद्धा वापर न करता आपण हे व्यवस्थित मळून घेतलेले आहे हातानेच. तर पीठ आपलं इथे व्यवस्थित तयार झालेले आहे. आता छोटे छोटे गोळे करून घ्यायचे, जसे आपल्याला पापडला लागतात त्या आकारात आपण हे गोळे सर्व तयार करून घेणार आहे. नंतर आपल्याला हे बनवून घ्यायचे. तर आता मशीन नसलं तरी आपण हे मी ह्या पद्धतीने बनवते त्या पद्धतीने जरी तुम्ही बनवू शकतात. तर इथे माझ्याकडे मशीन नाही आहे, तर मी तुम्हाला ही सोपी पद्धत सांगणार आहे. त्यामुळे तुमचे पापड छान असे पटकन पण होतील आणि गोल गोल व्यवस्थित तयारसुद्धा होतील. तर आता इथे बघा, पहिल्यांदा आपल्याला पोळपाट घेतलं आहे, त्यावरती प्लॅस्टिकचे 2 पेपर घेतलेले, त्याला तेल लावून घ्यायचे. नंतर ही गोळी यावरती ठेवून घ्यायचे आणि परत दुसरा प्लॅस्टिकचा पेपर वरतून आथरून घ्यायचा आहे. नंतर आता थोडंसं हाताने दाबून आणि मग नंतर आपल्याला बघा इथे बिडाचा तवा आहे, तो खूप जड असतो, तर त्या बिडाच्या तव्याने मी ह्या पद्धतीने तुम्हाला पापड बनवून दाखवणार आहे. तर आता थोडासा असा दाब द्यायचा आहे. तसाच बिडाचा तवा खूप जड असतो, तो लोखंडाच्या तव्यासारखा तर आणि पसरट पण आहे, त्यामुळे तो आकार पण त्याचा व्यवस्थित येतोय. बघू शकता तुम्ही, हे बघा तर मी तुम्हाला पापड मी हातातसुद्धा घेऊन दाखवते, पीठ किती छान तयार झालेले हे, अजिबात हाताला वगैरे चिटकत नाही आहे आणि पापड एकदम व्यवस्थित तयार झालेले आहे. आता हे आपल्याला वाळत घालायचे. तर मी ते बघा बॅनर अथरलं आहे, त्यावरती हे पापड आपल्याला घालून घ्यायचे. ह्या पद्धतीने मी सर्व पापड बनवून घेणार आहे. जर मशीन असेल तर तुम्ही मशीनने बनवू शकतात, माझ्याकडे मशीन नव्हतं तर मी या पद्धतीने बनवले. खूप छान झालेले हे पापड. आणि जर थोडेसे जाड जर राहिले तर तुम्ही थोडासा बोटाने आकारसुद्धा देऊ शकतात. आणि पापड खूप पटपट होतात, कारण की पीठ त्याचं व्यवस्थित तयार झाल्यामुळे हे पापड खायला खूप मस्त लागतात. आणि बघा बोटाने थोडासा आकार देऊन घ्यायचा, जर जाड जर कुठं राहिलं असेल किंवा तुम्हाला शेप द्यायचा असेल तर या पद्धतीने देऊन घ्यायचं आहे. बघा एकदम मस्त इथे पापड असे तयार करून घ्यायचे. मी हे सर्व पापड तयार करून घेतले. नंतर आपल्याला हे फॅन खाली सुकवून घ्यायचे. जर तुमच्याकडे उन्हात वाळवत असेल तर उन्हात वाळवून घ्या. आणि बघा वाळल्यानंतर छान असे पापड तयार झालेले. आता हे मी तुम्हाला तळून दाखवते. हे वर्ष ते 2 वर्ष हमखास टिकतात, इतके मस्त पापड आपले इथे तयार आहे. तर आता आपल्याला इथे मी तळून दाखवते कसे तयार झालेले. एकदा बनवून ठेवले तर आपण हे वर्षभर खाऊ शकतो. असे पापड इथे आपले हे तयार आहे. तर आता बघा, आता आपण इथे गॅसवर तेल ठेवलेलं आहे आणि तेलामध्ये छान कडकडीत तळून घ्यायचे हे. आणि तळायला टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा आकार 3 ते 4 पट हे पापड फुगत आहे. पापड तुम्ही बघू शकता घालता क्षणी लगेच त्याचा आकार केवढा होतोय. कढईभर आपला पापड इथे तळून तयार होतोय आणि असे पांढरे शुभ्र तांदळाचे खिची पापड आपले तयार आहे. घरी नक्की ट्राय करून बघा. आणि recipe आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. आता बघा सर्व पापड आपण इथे तळून घेतलेले, आकार बघू शकतात आणि कलरसुद्धा बघू शकतात. पांढरे शुभ्र आपले तांदळाचे पापड इथे तयार आहे. आपली उन्हाळ्याची पहिली recipe ही तयार आहे. अशाच पद्धतीने आपण अजून खूप सारे पापड बघणार आहे. तर आता आपण इथे मी एक तुम्हाला तोडून दाखवते किती कुरकुरीत हा पापड तयार झालेला आहे. सेम पोंग्यासारखा इतका कुरकुरीत पापड आपला इथे तयार आहे. आवाज बघू शकतात तुम्ही.